आरग लक्ष्मीवाडी येथील श्री महालक्ष्मी भंडारा उत्सवासाठी येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे हार्दिक हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक माननीय सचिन दादा तळंदगे, माजी उपसरपंच, ग्रामपंचायत लक्ष्मीवाडी व मिरज तालुका भारतीय जनता पार्टीचे सक्रिय युवा कार्यकर्ते. आरग लक्ष्मीवाडी येथील श्री महालक्ष्मी भंडारा उत्सवासाठी येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे हार्दिक हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक Shri Mahalakshmi furniture and home appliances, Miraj road, Arag. आमच्याकडे बेड, कपाट, टिपॉय, लाकडी सोफा, फुल्ल कुशन सोफा, सागवानी बेड, प्लास्टिक फर्निचर, भांडी, इलेक्ट्रिक साहित्य एकाच छताखाली योग्य दरात मिळण्याची सोय. प्रोप्रायटर माननीय दाजी खोत, माजी सरपंच, ग्रामपंचायत लक्ष्मीवाडी व तानाजी भोसले, युवा उद्योजक, लक्ष्मीवाडी. लक्ष्मीवाडी येथे श्री महालक्ष्मी भंडारा उत्सव सोमवार दिनांक 2 सप्टेंबर रोजी. भंडारा उत्सवाची सुवर्ण महोत्सवी वर्षाकडे वाटचाल. पाहूया आमचे STN Marathi news प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेली विशेष माहिती. महाराष्ट्र कर्नाटक सीमेवरील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या आरग लक्ष्मीवाडीतील श्री भाविकांचे आराध्य दैवत श्री महालक्ष्मी देवालयातील भंडारा महोत्सव सोमवार दिनांक 2 सप्टेंबर रोजी आयोजित करण्यात आला आहे. तरी पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांनी देवीच्या दर्शनाचा व महाप्रसादाचा लाभ घ्यावा असे आवाहन भंडारा कमिटीच्या वतीने करण्यात येत आहे. 1974 साली चालू करण्यात आलेला भंडारा महोत्सवाला 51 वर्षे पूर्ण होत आहेत. या महान धार्मिक कार्याची सुवर्ण महोत्सवी वर्षाकडे वाटचाल होत असताना दिसत आहे. चालू वर्षी 25 क्विंटल अन्न शिजवून 25,000 भाविक भक्तांना महाप्रसाद वाटप करण्याचा मानस आहे, असे भंडारा कमिटीच्या वतीने सांगण्यात आले. चालू वर्षाचा भंडारा अमृत महोत्सवी वर्षाकडे वाटचाल करत असताना भंडारा कमिटीच्या वतीने मोठ्या भक्तिभावात व उत्साहात भंडारा साजरा करण्यात येत आहे, असे कमिटीच्या वतीने सांगण्यात आले.
ओके. महालक्ष्मीच्या नावानं चांग भलं.
पाहूया यावेळी बोलताना माजी सरपंच दाजी खोत म्हणाले.
ST न्यूजमध्ये आपलं सर्व दर्शकांचं स्वागत आहे. आज आपण आरग लक्ष्मीवाडी म्हणजेच महाराष्ट्र कर्नाटक सीमेवर असलेले अनेक भक्तांचे आराध्य दैवत श्री महालक्ष्मी देवी आणि या महालक्ष्मी देवीच्या प्रांगणामध्ये गेली अनेक वर्ष भंडारा उत्सव साजरा करण्यात येतो. श्रावण महिन्याच्या अमावस्या दिवशी या दिवशी भंडारा महोत्सव साजरा करण्याची अनेक वर्षाची परंपरा आहे. या दिवशी हजारो भक्तगण देवीच्या दर्शनासाठी आल्यानंतर येथे भंडारा उत्सवमधील देणारा हा धार्मिक प्रसाद सेवन करून आई लक्ष्मीचा आशीर्वाद मानतात, अशी या भंडारा उत्सवाची परंपरा आहे. तर या ठिकाणी गेली अनेक वर्षे या लक्ष्मीच्या मंदिरामध्ये भंडाराचा प्रसाद चालू आहे.
ते भंडाराचा प्रसाद केव्हा चालू झाला, त्यावेळचं स्वरूप काय होतं आणि आत्ताचं स्वरूप काय आहे, याविषयी भंडारा कमिटीचे प्रमुख व लक्ष्मी गावचे माजी सरपंच माननीय दाजी अण्णा या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया हा लक्ष्मीचा भंडारा म्हणजे काय. दादा नमस्ते. या भंडाराविषयी थोडक्यात आपण माहिती सांगावी.
हा महालक्ष्मीचा प्रसाद 1974 साली चालू केलेला आहे. त्यावेळी परिस्थिती पाण्याची बिकट होती, दुष्काळ पडलेला, सतत आमच्या ह्या पूर्वभागाला दुष्काळ पडलेला आणि पाऊस पाणी होऊ देईल, शेतकरी सुखी समाधान लाभू देईल, सुजलाम सुफलाम ही शेती होऊ देईल म्हणून ज्येष्ठ वयस्कर लोकांनी हा महाप्रसाद 1974 साली चालू केला आणि तसंच चालू करत करत आज उद्याच्या दिवशी 51 वर्ष आम्ही हा महाप्रसाद चालू करत आहोत. आणि बरेचसेच कर्नाटक, महाराष्ट्र या राज्यातून बरेचसेच भाविक येऊन महाप्रसाद घेतात, देणगी स्वरूपात देतात. ज्या देणग्या दिल्यात त्या देणगीमधून हा कमान उभा केली, ह्या महाप्रसादाची खोली चालू केलेली आहे. जवळजवळ 25 लाखाचं काम आम्ही आता हाती घेतलेलं आहे. बाहेर बसण्याची व्यवस्था ही जरा दुर्मिळ होते आहे, त्यामुळं आतल्या आत महाप्रसाद घेण्यात यावा. प्रत्येक शुक्रवारी आणि महाप्रसाद चालू करून आज 40 वर्षे झालेले आहेत. प्रत्येक शुक्रवारी, अमावस्या, मंगळवारी असा प्रसाद होतो. पण सर्वात मोठा प्रसाद म्हणजे श्रावणाच्या शेवटीच्या अमावस्याला 25 क्विंटल धान्य शिजतं आणि त्याचा महाप्रसाद ह्या पंचक्रोशीतील तर सगळे येतातच, पण कर्नाटक, महाराष्ट्र बऱ्याच राज्यातून महाप्रसाद घेण्यासाठी लोक इथं हजर होतात.
तर जसं आत्ता माजी सरपंच दाजी खोत यांनी सांगितलं, या प्रसादाची सुरुवात 1974 झाली. म्हणजे त्यावेळी 1974-75 साली आपल्या मिरज पूर्व भागामध्ये आरगलक्ष्मी परिसरामध्ये दुष्काळाची परिस्थिती होती. त्यावेळी पाऊस कमी, पाणी कमी, एकंदरीत शेतकऱ्याचे जीवन हे पाण्यावरच अवलंबून असतं आणि त्यावेळी दुष्काळ परिस्थिती होती. पण आपल्या या आई लक्ष्मीचा जो परिसर आहे या भागातील शेतकऱ्यांना पिण्यासाठी पाणी व्हावं, शेतीसाठी पाणी व्हावं ह्या उद्देशानं या मनामध्ये भक्ती ठेवून इथल्या काही वरिष्ठ मंडळांनी त्यावेळी आंबील बनवून स्वरूपात हा भंडारा चालू केला आणि त्याचा आज एवढा विस्तार झाला आहे. त्यावेळी 50-50 जेवण करणारे लोक, प्रसाद घेणारे लोक आज जवळजवळ 25,000 लोक एका दिवशी प्रसाद घेत आहेत. म्हणजे थोडक्यात सांगायचं काय, ह्या आई लक्ष्मीच्या भंडाऱ्याची जे महती आहे ती दिवसेंदिवस वाढतच आहे. आणि आता चालू वर्ष उद्याचं त्यांचं उद्या 2 सप्टेंबर हा त्यांचा 51वा वाढदिवस हे भंडारा आहे. तर त्या भंडाऱ्याची पुढील वाटचाल सुवर्ण महोत्सवी वर्षाकडे व्हावी अशी ह्या येथील कमिटीची अपेक्षा आहे. याबद्दल दादांना तुम्हाला काय म्हणायचं?
याबद्दल आता आम्ही 75 वर्षाकडे पदार्पण करत आहोत. 75 वर्षे चालूच होणार आहेत. पण आता एक देणगी मिळते आहे, माल मिळतो आहे, पण वेळ द्यायला लोक कमी झाले आहेत. त्यामुळं तरुण मंडळाने जे जे वरिष्ठ आहेत त्यातली बरीचशीच आपली लोकं मयत झाली, कमी झालेले आहेत. तरी जास्तीत जास्त गावातील तरुण मंडळीने यात भाग घेतला पाहिजे आणि आत्तापर्यंत घेतलेला आहे. उद्याचं पूर्ण दिवस आमचं गाव लहान थोर मंडळी सगळी पडेल ती सेवा करतात. कोण लोटतंय, कोण भांडी धुतोय, कोण काय स्वयंपाकला मदत करतात, कोण येणाऱ्या भाविकांचे स्वागत करतात, कोण गाड्या लावायची व्यवस्था करतात. सर्वांनीच हा भाग उचलून धरलेला आहे. गावातील ज्येष्ठ असू दे, लहान थोर मंडळीने उद्याचा दिवस पूर्ण दिवस गाव बंद ठेवून आपला व्यवसाय कुठलाही असेल तर तो बाजूला ठेवून उद्याचा दिवस पूर्ण सहकार्य करतील, असंच सहकार्य त्यांचं लागावं ही मी महालक्ष्मीचरणी प्रार्थना करतो आहे.
तर या ठिकाणी आत्ता भंडारा कमिटीच्या वतीने आवाहन केल्याप्रमाणे मिरज पूर्व भागातील अनेक पंचक्रोशीतील लोकांनी उद्याच्या भंडारा उत्सवामध्ये येऊन आई लक्ष्मीचे दर्शन घेऊन महाप्रसादाचा लाभ घ्यावा असं सर्वांना आवाहन करण्यात येत आहे. तर या ठिकाणी मी थांबतोय. ST news मराठीसाठी बाळासाहेब गुरव, लक्ष्मीवाडी.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.